रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात निखरे नावाचं एक लहानसं गाव आहे. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं, शांत आणि साधं. याच गावात 25 जुलै 1945 रोजी गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी एका सामान्य शेतकरी कुटुंबात एका असामान्य आत्म्याचा जन्म झाला. हे बालक म्हणजे पुढे जाऊन सद्गुरू श्री रामचंद्र योगी महाराज म्हणून ओळखले गेले. रामचंद्र महाराज बालपणापासूनच वेगळे होते. अवघ्या 3-4 वर्षांचे असतानाच ते मध्यरात्री घरातून बाहेर पडत आणि जंगलात निघून जात. वडील नारायण शेठ घाबरले. दरवाजाला कुलूप लावले, पायाला दोरी बांधली, कधी साखळदंडही लावून पाहिला. पण प्रत्येक वेळी एकच दृश्य दिसे. घनदाट जंगलात एका झाडाखाली तो लहानगा मुलगा ध्यानस्थ बसलेला. शरीर लाकडासारखे कडक, डोळे मिटलेले, चेहऱ्यावर विलक्षण शांतता. ते पाहून वडिलांचे हात आपोआप जोडले जात. हा मुलगा आपला नसून कुणी महाशक्तीच आहे हे त्यांना कळून चुकले.
आत्मा अमर आहे, देह नश्वर आहे. आपण नेहमी धर्माच्या मार्गावर चालले पाहिजे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः सम.
लहान वयातच गीता आणि दत्तस्तोत्रे त्यांना मुखोद्गत होती. पण आयुष्य सोपं नव्हतं. घरात दारिद्र्य आलं, शाळा सुटली, गरिबीमुळे अपमान सहन करावा लागला. तरीही त्यांच्या भक्तीत कधीही खंड पडला नाही. नामस्मरण आणि साधना हाच त्यांचा खरा आधार होता. युवावस्थेत त्यांनी देशसेवेचा मार्ग स्वीकारला. सैन्यात भरती होऊन त्यांनी निष्ठेने सेवा केली. जिथे बदली झाली तिथे त्यांनी दत्तमंदिर उभारले. पण याच काळात आईवडिलांचे निधन झाले. सीमेवर उभा असलेला सैनिक आतून हादरला, मात्र तो कोसळला नाही. प्रपंचात पाऊल टाकल्यानंतर संघर्ष अधिकच वाढले. अन्याय, छळ, आर्थिक संकट, अपमान सगळं सहन केलं, पण श्रद्धा ढळली नाही. शिरगावला सद्गुरू शरदचंद्र स्वामींच्या भेटीने त्यांच्या जीवनाला नवी दिशा मिळाली. नरसोबावाडीतील कठोर कसोटीच्या काळात उपास आणि आजार सहन करत असताना अखेरीस साक्षात दत्तात्रेयांनी दर्शन दिले आणि ओम नमो जय गुरुदेव दत्त हा गुरुमंत्र प्रदान केला. त्यानंतरचा प्रवास तपश्चर्येचा होता. साधं जीवन, एक वेळ भोजन, पहाटेची साधना, कोणताही गाजावाजा नाही. गावातून वाळीत टाकलं गेलं, रस्ते बंद झाले, पाणी थांबवलं गेलं, समाजातून बहिष्कृत केले, पेपर टीव्हीवर त्यांची बदनामी केली.
ज्ञान हे अनुभूतीत आहे, चमत्कारात नाही.
तरीही ते शांत राहिले. चमत्कार नव्हे तर ज्ञान, प्रदर्शन नव्हे तर भक्ती हाच त्यांचा संदेश होता. 15 फेब्रुवारी 2013 रोजी वसंत पंचमीच्या दिवशी सद्गुरू श्री रामचंद्र योगी महाराजांनी दीड पुरुष खोल पाण्यात बसून जलसमाधी घेतली. हा अंत नव्हता, तो एका महान आध्यात्मिक प्रवासाचा पूर्णविराम होता. ही कथा सिनेमाची नाही, ही कथा आहे श्रद्धेने जगलेल्या एका महायोग्याची. ओम नमो जय गुरुदेव दत्त.